पहिला सिमटाचा रस्ता असून वढव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा या गावी या खेड्यामध्ये रस्ता बनवून चालू आहे. गावातला मुरुम गिरुम आणून टाकलेला आहे. पहिला सिमटाचा रस्ता आहे आणि दगडी वगैरे टाकलेली आहे. पहिले घरातले कोणतं नियोजन केलेलं नाही. लोकांच्या बाहेरच्या नाल्या पहिल्याच होत्या त्या बुजून टाकल्यात आणि दुसऱ्या नाल्याचं कोणतंच नियोजन नाही. लोकांच्या घरातलं पाणी, सांडपाणी, आंघोळीचं पाणी जाईल कुणीकडे याचं कोणतं काम न करताना, कोणतं नियोजन न करताना डोळे नावाच्या ठेकेदारांना हा काम घेतलेला आहे आणि मुरुम आणून टाकलेला आहे आणि लोकांच्या वट्याबरोबर हा मुरुम टाकला. इथं विहिरीतसुद्धा मुरुम चाललेला आहे. हा या ठिकाणी जे माल रोड करण्यात आला असताना इथं थोडासा माल पडला तर हा थोडासा कच्चाच आहे, बरोबर कालवला नाही आणि माल कालवल्या चालला का नाही हे ठेकेदाराचं काही लक्ष नाही. हे पहा, तसेच तसेच कचचे गोळेच्या गोळे तसे कालवायचे राहिलेले आहेत. वाळूमध्ये हा रस्ता नाही. कच आणली आणि खडी आणली, त्याच्यामध्ये सिमेंट यांनी कमी वापरलेलं आहे, कारण याला रोड करायचं लवकर गडबड झालेली आहे. रोड करायचा आणि आपलं बिल काढायचं हे काम या ठेकेदारानं केलेलं आहे. इथं काही लोकांना या ठेकेदारांनी गचांडलं आहे आणि काही लोकांना भांडणं पण सुद्धा केलेत. हे बघा, लाल मुरुम आहे, बंधा लाल मुरुम टाकलेला आहे. हा जो सरकारी बोर आहे, इथं बोर, इथं कोणता पाईप टाकलेला नाही. इथलचं पाणी बाहेर जाण्यासाठी कोणतं नियोजन केलेलं नाही या डोळे ठेकेदारांनी. तर अशा डोळे ठेकेदाराचं लायसन मात्र शासनानं कॅन्सल करायचं आणि तुम्ही आम्ही कॅन्सल करायचं. तुमच्या गावात असा रोड जर होत असेल तर या ठेकेदाराला 100% रोड देऊ नका आणि जर दिला तर सरपंचावर याच्यावर त्याच्यावर कारवाई करा आणि तुम्हीसुद्धा याच्यासाठी झटा. सरकारी बोरचं लोकांना पाणी आहे आणि नेमकाच हा बोर झाला तर हा इथं उडलाय पण सुद्धा अजून बरेच दिवस राहिले जायचे. नेमकाच रोड वल्लाच आहे, कालच केलेला रोड आहे हा, उलाला जागजागी हा. आणि हे पाणी यांनी रोड करून इथं कुपाटी टाकलेली आहे आणि चांगला निकृष्ट दर्जाचा रोड केलेला आहे. लोकांच्या इथून तिथून पहा तुम्ही, लोकांची ओटा तरी दिसतो का? हे घरात पाणी लोकांच्या चाललेलं आहे, घराबरोबर रोड झालेला आहे. फक्त लोकांना खुश केलं आहे. सिमेंट किती वापरलं आहे, रोड किती उंच झाला, नाले आहेत का नाहीत ह्याचं काहीच पाहिलं नाही. या बांबूत पाणी या इकडच्या बोळीतलं येतं आहे आणि या बोळीतलं पाणी त्या बांबूत बसत नाही. हा बांबू पण फुटकाचा आहे. याचं कोणतंच नियोजन न करताना ठेकेदारांना बिलासाठी हा रोड ताबडतोब करण्यासाठी झटपट केलेली आहे, गडबड केलेली आहे. बघा, लोकांच्या ओट्याबरोबर आहे. आता रोड इकडं तयार झाला हा रोड तयार झाला, पण या लोकांच्या घरातलं पाणी मात्र रोडवर आता सांडणार आहे. लोकांचे भांडणं लागणार आहे. तुझं माझं तुझं माझं पाणी आता यासाठी भांडणं लागणार आहे, कारण या रोडला कोणत्याच नाल्या नाहीत, कोणतं नियोजन नाही. इथं बांबू पाणी जात होतं, इथं चंबू टाकला या घरमालकाने. आणि हा खाली नाली आहे, त्या नालीत पाणी जायसाठी ते केलं होतं. आणि ही इथं पहा किती उंच झालं आहे, ही ती किती खोल आहे. पहिलं कपडे धुवायचं जागा आहे. ह्यो पाईप जे लावला तर या पाईपातून पहिले पाणी जात होतं, ते सगळं बुजून टाकलं, त्याच्यावरही रोड आला. म्हणजे या ठेकेदाराचं लायसन 100% गव्हर्नमेंटनं कॅन्सल करायला पाहिजे, ज्याचं कोणतं बिल नाही निघायला पाहिजेत. हे पहा, हा खांबा आहे, ते खांबाबरोबर रोड झालेला आहे. तिथं ओटा आहे, तो ओटा पूर्ण बुजून गेलेला आहे. आणि हे जे दिसते तुम्हाला तर या लाल, तर याच्या खाली 4 फूट रोड खोल आहे. आणि ही इकडे मंदिराकडे रोड आहे, इथं पायरी तयार झालेली आहे. याच्यात मासोळे आणून सोडायच्या आणि ठेकेदाराला खाऊ घालायच्या का काय म्हणून ठेवलं आहे असं.